संपूर्ण राज्यभरातील ट्रेकर्स, पर्वतारोहक, छायाचित्रकार, संशोधक आणि साहसप्रेमी यांना एकत्र आणणारे Sahyadri Mitra Sammelan दोन हजार पंचवीस यंदा पाच व सहा जुलै रोजी नाशिकमध्ये आयोजित करण्यात आले आहे. कॉलेज रोडवरील Gurudakshina Hall येथे हे भव्य संमेलन पार पडणार असून प्रसिद्ध सिने अभिनेता व भटकंतीकार मिलिंद गुणाजी व डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी बुधवारी मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला आर्किटेक्ट संजय पाटील, किरण चव्हाण, डॉक्टर विश्वास सावरकर आदींसह जल्लोष group, Gypsy group, Giridurg group, Nashik climbers, Durg Raj Gadgondhali इत्यादी ग्रुप प्रतिनिधी उपस्थित होते. संमेलनाचे हे तिसरे वर्ष असून यंदाचे संमेलन आणि व्यापक आणि आशयघन ठरणार आहे. स्वच्छ सह्याद्री, वनवामुक्त सह्याद्री हा यंदाचा संकल्प असून केवळ पर्वतप्रेमींची भेट नव्हे तर एक पर्यावरण जागर अभियान म्हणूनही संमेलन साजरे होणार आहे. महाराष्ट्राच्या डोंगराळ भूभागावर मनापासून प्रेम करणाऱ्या गिरीप्रेमींसाठी ही एक आनंदाची बातमी असल्याचेही ॲडव्होकेट ठाकरे यांनी सांगितले.
तर Sahyadri Mitra Sammelan म्हणजे आता हा आषाढ महिना चालू आहे. Sahyadri Mitra संमेलनाचा काय योग असेल, सहा जुलैला आषाढी एकादशी आहे आणि सह्याद्री अर्थातच ट्रेकिंगची जी कम्युनिटी आहे त्याच्यासाठी सह्याद्री पंढरी आहे आणि ही संमेलन हे जे आहे हे आमची वारी, तर त्या दृष्टीने हे सगळे काही प्रयत्न चालू आहेत. आणि सह्याद्री भटकंती म्हटलं तर ते एक साहस आहे. सह्याद्री भटकंती म्हटलं तर सुरक्षितता पण आहे. सह्याद्री भटकंती जशी शैली आहे, सह्याद्री भटकंती तसंच शिकवण पण आहे. सह्याद्री जसं सौंदर्य आहे तसंच सह्याद्रीचा सुसंगत असणं पण गरजेचं आहे. तर सह्याद्री संमेलनाचं जे आता रूपरेषा ठाकरे सरांनी सांगितली सगळे, तर साधारणतः पाच आणि सहा जुलैचं नियोजन आहे. पाच जुलैला ॲडव्हेंचर एक्सपो आहे आणि त्याच दिवशी फोटो प्रदर्शनचं उद्घाटन पण आहे. तर फोटो प्रदर्शनामध्ये आपले Pravin Aswale आणि डॉक्टर Manohar Jadhav यांनी जे काही त्यांचे क्षण कैद केलेले ते दाखवले जातील आणि त्याचं उद्घाटन आपले वन्यजीव म्हणजेच वाईल्ड फोटोग्राफर अतुल धामणकर ते सर करणार आहे. त्यातच त्यांचा टॉक शो आणि स्लाईड शो दोन्ही पण असणार आहे. तर सर्वांनी याला उपस्थित राहावं. तसेच दुसऱ्या दिवशी आषाढीच्या दिवशीच बाकी परिसंवाद असणार आहे, चांगले चांगले वक्ते येणार आहे, घाणेकर सर येणार आहेत आणि त्याचसोबत बाकीच्या स्पर्धात्मक जे आहेत पुरस्कार ते पण दिले जाणार आहे. स्पर्धात्मक याच्यासाठी की व्हीलॉग पुरस्कार आहेत समजा, किंवा अजून बाकीचे चित्रकला पुरस्कार आहेत आणि त्यासोबतच बहुमानाचे पुरस्कार म्हणजे Trekker of the Year, Sahyadri Ratna हे दोन अगदी बहुमानाचे पुरस्कार आहेत, ते सुद्धा त्या दिवशी दिले जाणार आहेत. तर सर्वांनी यासाठी उपस्थिती लावावी नाशिककरांनी ही आग्रहाची विनंती.